काय काय नाही सब तयार हम तयारी कितपत झालेली आहे ते पाहण्याकरता एकच दिवस आता अठ्ठेचाळीस तास शिल्लक आहेत अठ्ठावीस तारखेला दुपारचा कार्यक्रम आहे आपण पाहताल की या ठिकाणी विजय भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने जोरदार तयारी या ठिकाणी शेवटी कसं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतील आणि नागपूर शहराला लगत असलेला हा भाग आणि पूर्ण देशातील प्रमुख काँग्रेसजन या ठिकाणी सहभागी होणार आहेत तर निश्चितच एक संदेश लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुलच या निमित्ताने वाजणाऱ्या शंका भागाचं काहीच कारण नाही त्यामुळे आदरणीय खडगेसाहेब सोनिया गांधीजी राहुल गांधीजी प्रियंकाजी काँग्रेसचं सर्व केंद्रीय नेतृत्व वर्किंग कमिटी सर्व मेंबर्स काँग्रेसचे विविध राज्यातील मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आमदार वर्किंग कमिटी मेंबर्स सर्व मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत ते आणि जनता इथे सहभागी होईल आणि भक्कम तयारी आहे आपण पाहाल की देशामध्ये जे वातावरण आहे त्यासाठी या भाजपला प्रत्युत्तर देणं इतपत एक जयत तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे